आज सकाळी बाजारात मस्त ताजी ताजी अळूची पानं मिळाली आणि मग काय, मनात पटकन विचार आला, पावसात काय हवं, गरम भजी आणि चहा. तर हातात आहेत कुरकुरीत अळूच्या पानांची भजी आणि समोर मस्त असा गरम चहा. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? हर्षदास किचनमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांची कुरकुरीत भजी. ही भजी खूप कमी सामानामध्ये बनवून तयार होते. मी यामध्ये इनो, सोडा, तांदळाचं पीठ काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा ही भजी अगदी कुरकुरीत होतात. तर ही भजी कुरकुरीत कशी बनवायची ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर हर्षदास किचनला सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल आयकॉन दिलेली आहे ती प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर तुम्ही सुरुवातीला बघितलेलं आहे, माझ्या हातामध्ये मी 7 ते 8 पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचे देठ कट करून घेतले आहे. तर ते पानं आता आपल्याला चिंचेच्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. तर ते पानं 10 मिनिटं आपल्याला चिंचेच्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहे. म्हणजे ह्यामुळे घशामध्ये खवखव होत नाही किंवा जीभ आत ओढल्यासारखी होत नाही. तर हे पानं 10 मिनिटं भिजतील तोपर्यंत आपण पीठ मिक्स करून घेऊया भजीसाठी लागणारं. तर त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे पाव चम्मच आणि तिखट घालायचं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे ओवा घातलेला आहे आणि इथे मी गरम तेल घेतलेलं आहे 2 चमच गरम करून. तर ते आता यामध्ये आपल्याला घालायचं आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा मी ॲड केलेलं आहे. तर हे सर्व जिन्नस आता आपल्याला कोरडेच एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडं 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 पाणी टाकत हे सर्व पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी छान असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीसुद्धा गुठळी राहिली नाही पाहिजे. तर थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. एवढ्या आपली भजी छान कुरकुरीत आणि स्वादिष्ट होतात. तर हे सर्व मिश्रण आपल्याला छान प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी लागणार आहे, तर याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे. तर आता हे सर्व मिश्रण छान अजून एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. ही भजी कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये रवा ॲड केला तरीसुद्धा चालेल. पद्धतीने आपलं पीठ तयार आहे. तर आता पाण्यामध्ये जे आपण अळूची पानं टाकलेली आहे ती पानं आता सर्व काढून घेऊया. तर ह्या पानांमधील सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही. हवं तर तुम्ही कोरड्या कपड्याने ही पानं पुसून घेऊ शकता. तर मी इथे टिश्यूच्या सहाय्याने सर्व पानं पुसून घेणार आहे.
तर आता ही पानं कट कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ह्या शिरा काढायच्या असतील तर तुम्ही पानाच्या शिरा काढू शकता, नाही काढला तरीसुद्धा चालेल. पण ह्या शिरा जर काढला तर घशामध्ये खवखव होत नाही, तर त्यामुळे मी ह्या सर्व शिरा काढून घेणार आहे. आणि तुम्हाला हव्या त्या आकाराचे पानं तुम्ही कट करून घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी ते पानं कट करून घेणार आहे. तर बघू शकता इथे छान पानं आपली कट केलेली आहे. तर याला मी अजून मधोमध 2 काप देऊन घेणार आहे. तर याचे मी 2 तुकडे करून घेणार आहे. हवं तर तुम्ही असंच तळू शकता, पण मी याचे 2 तुकडे करून घेणार आहे. तर ह्याच पद्धतीने संपूर्ण पानं आपल्याला कापून घ्यायची आहे. तर ही भजी तुम्हाला डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून परतवून घेतली तरीसुद्धा खूप टेस्टी लागते ही भजी. तर ह्या पद्धतीने मी आता सर्व पानं कट करून घेणार आहे. तर इथे संपूर्ण पानं कट करून झालेली आहे. तर आता आपण इथे भजी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेलसुद्धा छान तापलेलं आहे आणि बघू शकता बाहेर पाऊससुद्धा किती छान असा पडत आहे. तर आता ही भजी आपण गरम गरम मस्त अशी तेलामध्ये तळून घेऊया. तर आता एक एक करून सर्व भजी आपण तळून घेऊया. तर यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा बघू शकता भजी किती कुरकुरीत आणि टम्म अशी फुगलेली आहे. खूप टेस्टी लागतात ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. बस ही झाली आपली अळूच्या पानांची भजी तयार. खूप सोपी आहे पण चव मात्र एकदम भारी. पावसात अशी भजी खायला मिळाली की बस दिवसच बनतो. चहा पण तयार आहे. आता फक्त गॅलरीत बसून शांतपणे खायचे. तुम्ही पण अशीच भजी करून बघा आणि जमली की मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली, आवडली का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच घरगुती रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गरम गरम चहा आणि भजीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.